गुड मॉर्निंग शिक्षक मित्रांनो, सकाळचे 6 वाजलेले आहेत. या ठिकाणी आपण समूह साधन केंद्र समन्वयक म्हणजे आता जे नवीन केंद्र प्रमुखाला नाव दिलेलं आहे त्याबद्दल या ठिकाणी आपण माहिती घेतोय. आपल्याला माहित आहे की लवकरात लवकर केंद्र प्रमुखाची परीक्षा होणार आहे, त्या दृष्टीने आपला अभ्यास सुरू आहे. आता समूह साधन केंद्र शाळा नवीन GR आहे 21 ऑगस्ट 2025. हा GRचा आपल्याला पुढच्या तासिकेमध्ये अभ्यास करायचा आहे. आता फक्त एक एवढं लक्षात ठेवायचं आहे की केंद्र प्रमुखांची निर्मिती, केंद्रप्रमुख म्हणजे काय आणि ते <clears throat> त्याची काय कामं असतील, ती काय गोष्टी आपल्याला या ठिकाणी पाहायच्या आहेत. आता बघा, RTE कलम 3 नुसार मोफत व सक्तीचे शिक्षण म्हणजे याचा अर्थ काय? RTE कलम 3 मध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे की मोफत आणि सक्तीचं शिक्षण हे दिलं गेलं पाहिजे. आता त्याच्यामध्ये संविधानाची घटना दुरुस्ती 86 नुसार त्याच्यामध्ये कलम 21A नुसार 6 ते 14 वयोगटातील मुलांसाठी सक्तीचं आणि मोफत शिक्षण ही घटना दुरुस्ती बघा, वेगवेगळ्या घटना दुरुस्त्या झालेल्या आहेत. त्याचा अभ्यास आपण घटना दुरुस्त्यामध्ये पुढच्या ह्याच्यामध्ये घेणारच आहेत. इथं बघा, फक्त लक्षात ठेवा की 86व्या घटना दुरुस्तीनुसार कलम 21A नुसार, कलम 21A नुसार मोफत 6 ते 14 वयोगटासाठी मोफत आणि सक्तीचं शिक्षण ठेवलं आहे. त्यानंतर आता केंद्र प्रमुखाची निर्मिती कधी झाली बघा, 14 नोव्हेंबर 1994, 14 नोव्हेंबर 1994 रोजी केंद्रप्रमुख पदाची निर्मिती झाली आणि ती किती होती? 4860. आणि केंद्रप्रमुखाची निर्मिती ही 10 शाळेमागे एक आणि दुर्गम शाळा असेल तर 7, 8 किंवा 9 शाळा याच्यामध्ये ही केंद्रप्रमुख पदाची निर्मिती झालेली आहे. आता नवीन बघा एक NCTE ने एक कायदा केलेला आहे किंवा कलम ठेवलेला आहे 45. कलम 45 नुसार काय केलंय की त्यांनी TET लागू केली. TET म्हणजे टीचर एलिजिबिलिटी टेस्ट. आता ही लागू केली RTE 1 April 2009 रोजी RTE मध्ये लागू केलेली आहे. इथं बघा, 10 शाळामागे एक केंद्र आणि दुर्गम शाळा असेल तर 8 शाळा. त्यानंतर केंद्र प्रमुखांनी शाळेला <clears throat> अगोदर एक भेट द्यायची. कशी भेट द्यायची? ती अचानक द्यायची का नाही, पूर्वनियोजित एक भेट द्यायची आणि त्याच्यानंतर पुढची भेट ही अचानक, म्हणजे आठवड्यातून कमीत कमी 2 भेटी देणे असं अपेक्षित आहे. आता केंद्र प्रमुखांनी किमान 4 तासिका घ्यायच्या. नियमानुसार तशा 10 तासिका त्यांनी घ्यायच्या, परंतु किमान 4 तासिका सुद्धा त्यांनी आपल्या केंद्रामधल्या शाळेमध्ये घेतल्या पाहिजेत. आणि त्यांनी <clears throat> शिक्षकांसाठी सूचना देण्यासाठी स्वतंत्र 200 पाने पुस्तक किंवा राऊंड बुक म्हणतो आपण त्याला, क्वायर बुक, हे स्वतंत्र 200 पानी पुस्तक त्या ठिकाणी वही ठेवायची आहे. तर अशा प्रकारे ही केंद्रप्रमुखाची फक्त उजळणी आहे. याच्यामध्ये तुम्हाला पुढच्या तासिकेला आपण हा समूह साधन केंद्र शाळेचा नवीन जो GR आहे 21 ऑगस्ट 2025चा तो सविस्तर घेणार आहोत. आणि त्याच्यानंतर ज्या सगळ्या घटना दुरुस्त्या झालेल्या आहेत, जशी तशी 80वी झालेली आहे तशी 83वी, 73वी, म्हणजे अशा वेगवेगळ्या घटना दुरुस्त्या आहेत, त्या घटना दुरुस्ती त्याच्या पुढच्या तासिकेला आपण घेऊया. Okay, thank you.